नमस्कार, Dnyanjyoti Education तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपले 7000 मित्र क्लर्क झालेले आहेत, तर ज्ञानज्योतीतर्फे त्या सर्वांचं अभिनंदन. MPSCतल्या इतिहासातला हा सर्वात मोठा निकाल म्हटलं तरी चालेल, परंतु फक्त निकाल लागलेला आहे, क्लर्क निकाल लागला, परंतु आता पुढे काय, हा बऱ्याच आपल्या मित्रांना प्रश्न पडला असेल की बाबा इथून पुढे काय प्रोसिजर असणार आहे. त्या प्रोसिजरवरच हा शॉर्ट व्हिडिओ आहे. म्हणजे ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे त्यांच्यासाठी, किंवा ज्यांची रँक आहे परंतु पुढे काय होणार आहे ज्यांना ही गोष्ट माहिती नाहीये त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. सर्वात पहिले आपण ज्याच्यावर चर्चा करतोय ती नेमकी चर्चा कसली आहे, तर MPSC मार्फत कंबाईन पूर्व आणि मुख्य परीक्षा 2023 ची जी ऍड होती त्या ऍड मधलं लिपिक टंकलेखन याच्या 7034 जागांचा निकाल आज लागलेला आहे. 2023चा निकाल 2025च्या फेब्रुवारी महिन्यात लागण्यामागचं कारण ते कोर्ट केसमध्ये ते परीक्षा अडकली होती आणि ते म्हणतात ना देर आहे दुरुस्त आहे, तसं खूप वेळ लागला या गोष्टीला, परंतु फायनली निकाल आलेला आहे. आणि 7034 पोरं जी आपली लिपिक टंकलेखनाची आणि टॅक्स असिस्टंटची 468 पोरांचा आज निकाल लागलेला आहे. आता हा जो निकाल आहे तो जरी तुम्हाला लिपिक टंकलेखन या एकट्या पोस्टचा दिसत असला तरी याच्यामध्ये 280च्या आसपास संवर्ग आहेत. आता या 280च्या आसपास संवर्ग असल्यामुळे हा निकाल अजून थोडा लांबणार आहे, कारण की फायनल लिस्ट यायला अजून वेळ लागेल. मग ती लिस्ट नेमकी कशी येणार त्याच्यावरचा हा व्हिडिओ बघा. आता जी आज आलेला आहे त्याला आपण म्हणतो सर्वसाधारण गुणवत्ता यादी. त्याला आपण काय म्हणणार, सर्वसाधारण गुणवत्ता यादी. याच्यामध्ये ओव्हरऑल जेवढ्या पोरांनी मेन्स दिलेली आहे आणि मेन्स दिल्यानंतर जेवढी पोरं स्किल टेस्ट पास झालेली आहेत त्या स्किल टेस्ट पास झालेल्यांचे सर्वांचे मार्क आलेले आहेत. पण त्याच्यावरनं तर आपल्याला कळत नाही नेमका रिझल्ट कसा लागेल, कारण की अजून फायनल रिझल्ट यायचा बाकी आहे. मग आता इथून पुढे आयोग काय करणार, पसंतीक्रम किंवा प्राधान्यक्रमाची लिंक ओपन करणार आहे. पसंतीक्रम किंवा प्राधान्यक्रमाची लिंक ओपन करणार. याच्यामध्ये तुम्हाला जवळपास 280 प्रेफरन्स दिलेले असतील आणि त्यातनं तुम्हाला निवडायचं की तुम्हाला कोणता भाग पाहिजे, कोणत्या एरियामध्ये तुम्हाला कोणती पोस्ट पाहिजे. म्हणजे पोस्ट लिपिक टंकलेखनच असणार, परंतु कुठल्या विभागात करायचंय. आता एकदा तुम्ही पसंतीक्रम किंवा प्राधान्यक्रम निवडला त्याच्यानंतर आयोग कर सहाय्यकची तात्पुरती निवड यादी लावेल. ही पण फायनल नसणार आहे. आता इथं टॅक्स असिस्टंटची आधी लागून जाईल, कारण की टॅक्स असिस्टंट मध्ये प्राधान्यक्रम वगैरे एवढं त्याची आवश्यकता नाहीये. प्राधान्यक्रम प्रामुख्याने आपलं जे आहे ते लिपिक टंकलेखनसाठी आहे, ते किती आहे, 280 विभागात ते प्राधान्यक्रम आहे. मग एकदा कर सहाय्यकची तात्पुरती निवड यादी लागली की ऑप्टिंग आउट केलं जाईल. म्हणजे ज्यांना कर सहाय्यक सोडून द्यायचं किंवा ज्यांना कुठली तरी दुसरी चांगली पोस्ट भेटलेली आहे त्यांनी सोडून दिल्यानंतर त्याचं ऑप्टिंग आउटची लिंक ओपन होईल. ऑप्टिंग आउट म्हणजे बाबा मला कर सहाय्यकपेक्षा इतर कुठली तरी पोस्ट भेटलेली आहे आणि ती मी आमच्या मित्रांसाठी सोडत आहे. हे जे खूप मोठ्या मनाची लोक असतात ती सोडून देतात की माझ्या मित्राला माझ्याऐवजी पोस्ट भेटावी. पुढे ऑप्टिंग आउटची लिंक आल्यानंतर लिपिक टंकलेखनाची तात्पुरती निवड यादी येईल. ही कुठल्या बेसवर येणार आहे? तर तुम्ही जो पसंतीक्रम किंवा प्राधान्यक्रम दिलेला आहे. मग एकदा लिपिक टंकलेखनाची तात्पुरती यादी आली, मग त्यामध्ये आपले जे लिपिक टंकलेखनाचे मित्र आहेत त्यापैकी बरेच जण कुठेतरी नगर परिषदमध्ये लागले असतील, कोणीतरी तलाठी झालं असेल, कोणीतरी PSI झालं असेल, कोणीतरी मंत्रालय असिस्टंट झालं असेल, तर त्यापैकी बरेच लोक ऑप्टिंग आउट करतील की बाबा आम्हाला लिपिक टंकलेखन पण नको आहे. मग बघा, कर सहाय्यक आले, त्यांनी ऑप्टिंग आउट केलं. लिपिक टंकलेखनाची फायनल यादी आली म्हणजे तात्पुरती यादी आली, त्यांनी सुद्धा ऑप्टिंग आउट केलं. आता याची पुढची पायरी जी असेल ती कर सहाय्यकची अंतिम यादी येईल. ही फायनल लिस्ट असेल. काय असेल? ही अंतिम यादी असेल. आणि कर सहाय्यकची अंतिम यादी आल्यानंतर फायनली लिपिक टंकलेखनाची अंतिम यादी येईल आणि याच्यात तुम्हाला कळेल की तुम्ही फायनली रिझल्टमध्ये बसलेत का. आता जर आता समजून घ्यायचं असेल तर आता जेवढ्या पोस्ट आहेत, समजा मी EWS कॅटेगरीमध्ये येतो किंवा मी OBC कॅटेगरीमध्ये होतो आणि OBC कॅटेगरीमध्ये तुम्ही जर येत असाल किंवा EWS मध्ये येत असाल आणि तिथून जर तुमची रँक मोजली की बाबा 800 OBC mail घ्यायचे आहेत आणि मी समजा 700वा OBC mail आहे, तर तुमचं सिलेक्शन ऑलरेडी झाले असं आपण गृहीत धरू. कारण की हे अंतिम यादी येईपर्यंत तुम्हाला वाट बघण्यापेक्षा तुम्ही तात्पुरत्या गुणवत्ता यादीतनं सुद्धा तुमचं सिलेक्शन झालेलं आहे का नाही हे तुम्ही चेक करू शकता. ही फायनल आउट मध्ये त्याची स्टेज आहे की इथं लिपिक टंकलेखन अंतिम निवड यादी जाहीर होईल आणि बरोबर 7034 लोक हे फायनल लिस्ट मध्ये सिलेक्ट होतील. आता मी खूप तुम्हाला सोप्या पद्धतीने सांगितले, काय नाही एवढं पसंतीक्रम दिला जाईल. आता आयोग पसंतीक्रमाची लिंक टाकेल, त्यानंतर तात्पुरती निवड यादी लागेल टॅक्सची, टॅक्सवाले बाहेर पडून जातील. मग टॅक्सवाल्यांना ऑप्टिंग आउट करायचा चान्स भेटेल. मग क्लर्कवाल्यांची तात्पुरती यादी लागेल, तुम्ही कुठला पसंतीक्रम दिलाय त्याच्यावरनं, त्यानंतर ऑप्टिंग आउट होईल तुमचं सुद्धा. आणि त्याच्यानंतर कर सहाय्यकची फायनल लिस्ट, लिपिक टंकलेखनाची फायनल लिस्ट. आणि त्यानंतर जर कोणी जॉईन नाही केलं, फायनल लिस्ट येऊन सुद्धा कोणी लिपिक टंकलेखन आणि कर सहाय्यकला जॉईन नाही केलं तर त्याची वेटिंग लिस्ट सुद्धा लागते. अशा प्रकारे हा संपूर्ण रिझल्ट लागणार आहे. आज फक्त सर्वसाधारण गुणवत्ता यादी आलेली आहे. जर तुम्हाला काही कळालं नसेल तर तुम्ही आम्हाला या नंबरवर कॉन्टॅक्ट करा, आम्ही तुम्हाला अजून व्यवस्थित आणि सविस्तररित्या सांगू. आणि जे 7034 मध्ये आलेले आहेत त्या सर्वांचं आमच्या ज्ञानज्योतीतर्फे खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.